आदरणीय व्यासपीठ, समोर बसलेले सारे कार्यकर्ते, मी जे काही सांगणार आहे ते माझ्यापेक्षा तुम्हाला साऱ्यांनाच माहीत आहे. पहिल्यांदा मी साऱ्या लोकांना विनंती करेन की माझ्या नावापुढे विचारवंत वगैरे काही लावू, कारण मी काय विचारवंत नाही. मी काही जीवनात अनुभवलंय आणि थोडं बहुत काही वाचलंय, त्याच्याबद्दल माझ्या मनात या गेल्या 10 वर्षामध्ये जे काही प्रश्न निर्माण झाले आणि मला जे सतवत आहेत मी तुमच्या पुढे सांगतो. बाकी मी माझे विचारवंत आहे वगैरे काय तर नवीन सांगणार आहे वगैरे अशातला काय भाग. आणि दुसरं, समाजामध्ये गैरसमज निर्माण करणे ही एक नव्या प्रकारची अंधश्रद्धा गेल्या 10 वर्षामध्ये चालू आहे. त्याच्या विरोधात लढायचं माझ्या दृष्टीनं साऱ्यात महत्वाचा प्रश्न निर्माण झालाय की काय असं वाटायला. भारताचं संविधान असेल, संविधान निर्माते असतील किंवा त्याच्यासाठी लढलेले लोक असतील, स्वातंत्र्याच्या लढ्यात लढलेले लोक असतील, त्यांचा संपूर्ण इतिहासच बदलायची प्रक्रिया गेल्या 10 वर्षापासून चालू आणि ती फार त्रासदायक आहे असं मला वाटतं. लहानपणी ज्यांचे नावं ऐकलो ती किती बदनाम होते, म्हणजे लहानपणी ज्यांचे आम्ही नावं ऐकलो, नामं ऐकलो, त्यांचे किती बदनाम होते हे सांगायचा सातत्याने व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर प्रयत्न करतो. आणि अलीकडे पुस्तक वाचायच्या भानगडीत कुणी पडतं, तेवढा वेळच नाही असं ते समजतात. करत काही नाहीये पण वेळ नाही असं समजतात. ही आपली परिस्थिती. आणि मला जो त्रास होतोय की मला जे वाटतंय की काय होईल आपलं, ते मी थोडं सांगायचा प्रयत्न करतो. समाजवाद वगैरे आता कोणीतरी म्हणलं की समाजवाद्याचं काय वाटोळं झालं वगैरे, समाजवाद्याचं काय वाटोळं नाही झालं. जोपर्यंत जगाच्या पाठीवर गरिबी आहे तोपर्यंत समाजवादी तुम्ही माना न माना, दुसरा शब्द वापरा, ते अस्तित्वात आहे. आणि मी अभिमानानं सांगेन मी समाजवादी आहे, याची मला लाज नाही वाटत. कुणाला वाटत असेल तर काबर वाटते त्यांनी तपासून बघायला हरकत नाही. तर समाजासाठी जो वाद घालणार आहे तो समाजवाद. समाजाच्या मूलभूत गरजाच्या साठी जो मैदानात येऊन व्यवस्थेच्या विरोधात, प्रस्थापिताच्या विरोधात जो वाद निर्माण करेल तो समाज, असं माझं मत. तुम्ही नाव काय द्यायचं ते द्या.
समाजवाद्याला बदनाम करायचा हा एक डावच होता की आहे ह्या व्यवस्थेच्या विरोधात लढणाऱ्या माणसाला पुन्हा प्रस्थापितामध्ये ढकलायचा प्रयत्न करा किंवा त्याला बदनाम करा. स्वातंत्र्य लढ्याच्या इतिहासाच्या संबंधात मी एवढ्यासाठीच बोलायला निघालो, बोला वाटलं मला. स्वातंत्र्याच्या लढ्यातले जेवढे हिरो होते तेवढे किती फालतू आणि खालच्या दर्जाचे होते हे सांगायचा प्रयत्न रोज करा, रोज व्यक्तिगत चारित्र्यावर सुद्धा त्यांच्या. म्हणजे ह्यांना माहीतच नाही तो कोणता स्वदेशी चळवळीचा कोण होता तो पहिला मध्ये राजीव सिंग. त्याचं एक मी भाषण आहे, म्हणजे किती बघा, जिना, नेहरू आणि ते वायसराय आपला शेवटचा, त्याची बायको एकत्र लंडनमध्ये शिकत होते असं त्याचं म्हणणं. जिनामध्ये आणि नेहरूमध्ये 10 वर्षापेक्षा जास्त अंतर. ते वायसरायची बायको तर अधिक 10 वर्षांना अजून कमी होती, ती 20 वर्षाची असताना हा 40 वर्षाचा होता जिना, तरी एका वर्गात शिकत होते असं सांगतोय तो. आणि त्या तिघाची मैत्री होती म्हणून भारत पाकिस्तानचा करार. हे आहे त्याचं अधिकृतपणे भाषण आहे का नाही? आपण कधी विचारला का की हे काय भानगड आहे? आपल्याला काय वाटतं असं बाबा, पण हा मोठा विचारवंत आहे आणि सांगतो म्हणजे खरं असेल. परवा ते तुम्हाला उदाहरण सांगतो, या देशाची लेवल कुठे गेली. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या सभागृहात डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तकाचं नाव घेऊन असं म्हणते की नेहरूंनी शिवाजी महाराजांचा अपमान केला. ते माझ्यापाशी आणलं मी झेरॉक्स करून डिस्कवरी ऑफ इंडियातलं ते पूर्ण चॅप्टरच्या चॅप्टर.
तुम्ही कसं आहे? तुम्ही कसं काय? तुम्ही कसं काय करता?
शिवाजी महाराजाबद्दल त्यांनी इतकं उत्कृष्ट सांगितलंय.
तुम्ही राष्ट्रबंधू.
ते म्हणाले ह्यांच्यामुळे राष्ट्राभिमान निर्माण झाला. मराठी का होत नाही, पण राष्ट्रवाद निर्मितीचं काम महाराजांनी केलं. महाराज नाही म्हणले शिवाजी शब्द वापरला त्यांनी. त्या काळात उत्तरेकडे शिवाजी महाराजाला महाराज कोणी म्हणत नाही, छत्रपती महाराज आपण आपलीकडे म्हणतो. एवढंच नाही तर ते असं म्हणतात की दिल्लीपर्यंत राज्य करायची शक्ती मराठ्यांच्या मध्ये होती, पण दुर्दैवानं पानिपत हरल्यानंतर विस्कळीत झाल्यामुळे ते होणं झालं नाही. हे त्यांनी लिहिलेलं आहे. महाराष्ट्रातल्या एका तरी पेपरने देवेंद्र फडणवीसला विचारलं सभागृहात तू एवढं कसं काय लबाड बोललं म्हणतो.
कोणी विचारलं? मी सांगायला जावं तर म्हणजे हे गावातून कुठल्या खेड्यातून आले, ह्यानं का वाचायला का करायला उघड लबड बोलत. त्यांना सांगितलं तर हुशार माणूस आहे, परंपरेपासून कित्येक हजारो वर्षापासून विद्या त्यांची पाय धुते, मग त्यांना माहित असणारच. ही आहे का नाही मानसिकता आमची? ही मानसिकता खरी अंधश्रद्धा, ह्याच्या विरोधातला हा संघर्ष. आणि म्हणून मला स्वातंत्र्य लढ्याच्या बद्दल बोलताना असं वाटतं की 1857 नंतर, त्याच्या अगोदर इंग्रज कसं आले मधुलिमेचं वाचावं म्हणून तुम्हाला मी सांगेन. मधुलिमेचं स्वतंत्रता आंदोलन की विचारधारा म्हणून अत्यंत उत्कृष्ट पुस्तक आहे, छोटं पुस्तक आहे. 1857च्या बंडानंतर भारतीय स्वातंत्र्याचं पुल्लिंग, देशाच्या स्वातंत्र्याचं नाही, परंतु सुशिक्षित वर्गाला असं वाटायला लागलं की इंग्रजाच्या सरकारी सेवेमध्ये आपला सहभाग असला पाहिजे, आपण नुसते चपराशी किंवा इतरच राहतात. इंग्रजी शिकलेल्या लोकांना वाटायला लागलं. 1857 ते 1885 पर्यंत विचार चालू होता. म्हणून ह्यूमला असं वाटलं की आता रोज सामाजिक परिस्थिती बिघडत चालली, म्हणून निवेदन देऊन हा असंतोष कमी करायचा असेल तर तरुण पोराला एकत्र करून यांना आम्हाला नोकरीमध्ये तुमच्या स्थान मिळायला पाहिजे असे निवेदन द्यायचे का होईना एक संस्था करायला पाहिजे, म्हणून त्यांनी काँग्रेसची स्थापना केली. पुढे जाऊन फक्त नोकरी पुरतं न राहता दादाभाई नौरोजींनी जेव्हा इंग्रजांच्या छळाचा आणि पिळवणुकीचा इतिहास लिहिला आणि इंग्रजाला इंग्लंडमध्ये जाऊन इंग्रज किती शोषण करतात भारताचं या आर्थिकदृष्ट्या अर्थकारणावर जेव्हा त्यांनी निवेदन केलं, त्याच्यानंतर असंतोषाची जास्त सुरुवात. असंतोष टिळकांच्या काळात उच्चवर्णीय उच्च शिक्षित लोकच होते काँग्रेसमध्ये, पण स्वराज्य माझा हा जन्मसिद्ध हक्क आहे म्हणल्यामुळे टिळकांचं काय झालं, हे तेल्या तांबुळ्याचे नेते कधी झाले की सर्वसामान्यासाठी भारताला स्वातंत्र्य पाहिजे असं जेव्हा त्यांची घोषणा झाली किंवा ते म्हणायला लागले, त्याच्यानंतर ते. पण हे संघर्ष हळूहळू वाढत होते. इंग्रजालाही वाटत होते की भारतात राज्य करणं आता पूर्वीच्या इतकं सोपं नाही राहिलं. 1857च्या बंडानंतर त्यांना कळालं होतं की आता इथं काही सहजासहजी राज्य करणं शक्य नाहीये. म्हणून इंग्रजांनी त्याच्यानंतर जेव्हा बहादूरशाहला सत्तेवर बसवलं तेव्हा मुसलमानाचा राग आणि मुसलमानाच्या विरोधात हिंदू उभा करायचा असेल तर बंगाली लोकांना हातात धरून मुसलमान विरोधी राजकारण करायला सुरुवात केली आणि तिथं खरं.